नमस्कार मी किरण पालकर डायरी न्यूज चॅनल मध्ये यस के कंपनी या नावाचे दहशत करणाऱ्या चार तरुणांना शिवाजीनगर पोलिसांनी धडा शिकवला आव्हानात्मक पोस्ट आणि रील्स टाकून शहरात गुन्हेगारी प्रतिमेचा प्रभाव निर्माण करणाऱ्या या तरुणांना पोलिसांनी ताब्यात घेऊन समज दिली चौघांनी पोलिसांसमोर माफी मागत संबंधित अकाउंट तात्काळ बंद केले आणि पुन्हा असे कृत्य करणार नाही असा लेखी दिलगिरीनामा सादर केला आहे ही कारवाई शिवाजीनगर ठाण्याचे उपनिरीक्षक प्रवीण साने यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा शोध पथकाने केली विपुल आप्पासो नाईक बाबू उर्फ प्रेम अप्पा नाईक ऋषिकेश सूर्यवंशी आणि आकाश पाटील या चौघांना ताब्यात घेतले कंपनी या नावाने त्यांनी सोशल मीडियावर अकाउंट तयार केले तीन वर्षांपूर्वी झालेल्या संतोष जाधव खून प्रकरणातील मुख्य आरोपी शुभम काने याचे कारागृह हो न्यायालय आणि पोलीस वाहनातील फोटो व्हिडिओ पोस्ट करून त्याचे रील्स तयार केले होते या रील्समध्ये आव्हानात्मक संदेश व दहशत स्पष्टपणे दिसत दो होती मी विपुल अप्पासून आहे एस के कंपनी या इंस्टाग्राम अकाउंटवर जे दर्शक मागणारे रील सोडलेले आहे मी कधी मी परत कधी सोडणार नाही व शिव पोलिसांनी आम्हाला योग्य तो समज दिलेला आहे तुम्ही पण अशा प्रकारच्या रील्स परत सोडणार नाही मी ऋषिकेशंशी एस के कंपनी या इंस्टाग्राम आय डीवर दहशत निर्माण निर्माण करणारा जो व्हिडिओ सोडलेला आहे तो आम्ही डिलीट केलेला आहे पोलिसांकडून योग्य ते आम्हाला समज मिळालेले आहे तुम्ही पण असा व्हिडिओ करून वेळ अप्पा राहील एस केंपनी रे सोडली होती ती परत सोडणार नाही तरी पोलिसांनी आम्हाला चांगला संबंध दिलेला आहे आणि तुम्ही सोडू नका आकाश नेकपा पाटील एस के कंपनीवर व्हिडिओ सोडल्या आणि आम्हाला पोलिसांनी चांगली समज दिलेली आहे परत तुम्ही पण सोडणार का आम्ही पण शोधितलं आहे